उद्घाटन प्रसंगी माननीय रश्मीदिदी बागल, प्रिन्स भैया, आदरणीय गुंडरे सर, नगराध्यक्षाच्या उमेदवार भाभी आणि सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, आज आपल्या प्रचार कार्याला आजपासून खरं तर खऱ्या अर्थानं प्रारंभ झालेला आहे. आपण सर्वजणांनी मतदानाच्या तारखेपर्यंत गाफील न राहता आपण सर्वांनी आजपासून राहिलेले जे 8-10 दिवस आहेत ते गाफील न राहता खूप चांगल्या पद्धतीने आपण प्रचार करून आपले जे विजन आहे, आपली जी दूरदृष्टी, आपण जे करमाळ्याला पुढं कसं नेणार आहे, ह्या गोष्टी आपण सगळ्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवलं पाहिजे. ह्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त मी एवढं सांगेन की करमाळ्याला जे मागं गतवैभव होतं, आदरणीय बहीणच्या काळात जुने भाई होते आपले, काय असतात अपेक्षा नगरपालिकेच्या, नगरपालिकेकडं लोकांकडनं अपेक्षा एवढ्याच असतात की एक छानपैकी एक नगरपालिकेचं सुसज्ज हॉस्पिटल होतं कमला नेहरू प्रसूतीगृह, ते बंद झालं. लोकांना हे अपेक्षा होते की हे चालू पाहिजे होतं. आज तिथं चांगल्या प्रकारच्या शस्त्रक्रिया होत होत्या, चांगल्या प्रकारचे लसीकरण होत होतं, कुटुंब नियोजनचे ऑपरेशन होते, हे सगळं बंद झालं. त्याचबरोबर एक चांगले बगीचा असतो, जो बगीचा आपल्या टाउन हॉलच्या शेजारी खूप छान पद्धतीचा होता जुना, जो बहीणच्या काळात खूप नावलौकिक होतं. म्हणजे साध्या साध्या गोष्टी मागच्या 10-15 वर्षात ह्या आपल्या करमाळ्याला मिळाल्या. रस्ते, पाणी, वीज ह्या बेसिक सुविधा तर मिळाल्याच नाही. तर हे आपण भाजपच्या माध्यमातून, बीजेपीच्या माध्यमातून सगळ्यांनी आपण जर आपला नगर सेवक किंवा आपला नगराध्यक्ष झाला तर आपल्याला कसा निधी मिळेल, आपलं काम कसं होईल, आपण कशा पद्धतीने शहराचा विकास करू शकू, ह्या सगळ्या गोष्टी आपण मतदारापर्यंत पोहोचायच्या आणि सर्वांनी एकजुटीने काम करायचंय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.